नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे हिरव्या वाटाण्याची भाजी. तर त्यासाठी इथे मी वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. आता त्यांना स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यानंतर एका कुकरमध्ये पाणी गरम करून हे वाटाणे शिजवायला ठेवले आहेत. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. शिजवतानाच इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, म्हणजे त्यानंतर भाजी बनवताना फक्त मसाला जो राहणार त्यानुसार मीठ टाकणार आहे. कुकरची शिट्टी लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मसाला बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर ओलं खोबऱ्यामुळे भाजीला चव खूप छान येते. इथं एक टमाट्याची प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे. इथे मसाला बनवला तोपर्यंत कुकरच्या दोन शिट्ट्यासुद्धा झाल्या. वाटाणे छान असे मऊसूत शिजलेले आहेत. तर इथे मी चेक करून बघितलं वाटाणे शिजलेत की नाही, तर छानपैकी शिजले होते. भाजीसाठी इथे मी बारीक चिरलेला कांदा आणि लसूण घेतलेला आहे. लसूण ठेचून घेतलेला आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी टाकलेली आहे. दालचिनीचा अगदी छोटासा तुकडा घेतला आहे. आता थोडीशी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. जिरं मोहरी छान फुटलं की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये परतून घेतलेला आहे. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर ठेचलेला लसूण टाकलेला आहे. लसूणसुद्धा एक मिनटापर्यंत परतून घेतला. आता त्यामध्ये जे बारीक केलेलं खोबरं आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे ते टाकलेलं आहे. तर आता वाटण करताना लसूणसुद्धा त्यामध्ये वाटलं तरी चालेल, कारण की इथे मी माझ्याकडे ऑलरेडी ठेचलेला लसूण होता म्हणून मी मिक्सरमध्ये बारीक केला नाही. आता टमाट्याची प्युरी टाकून दोन ते तीन मिनटापर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असणार तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामध्ये नेहमीचे मसाले म्हणजे हळद, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे. ते मिनिटभर परतून तेल सुटायला लागलं की शिजवलेले वाटाणे त्यामध्ये टाकलेले आहेत. तर इथे मी वाटाणे आणि पाणी एकत्र टाकलेलं आहे, कारण की शिजवताना मीठ टाकलेलं आहे म्हणून ह्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे मसाल्यांपुरतं. तर त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. वाटाणे आधीच शिजलेले आहे म्हणून जास्त वेळ काय लागला नाही भाजी बनवताना. सात ते आठ मिनिटांमध्ये छान अशी उकळ आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून गॅसची फ्लेम बंद केली. ही भाजी पोळी किंवा भातासोबत खायला खूप छान लागते. अगदी ही भाजी ब्रेड आणि पावसोबतसुद्धा खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा वाटाण्याची भाजी या पद्धतीनेच बनवतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.